तर वाळू माफिया विरुद्ध तहसीलदारांच्या कारवाई प्रकरणात तिसऱ्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षकावरती निलंबनाची कारवाई, वर्तुळात उलटसुलट चर्चेला उधाण. पोलीस पथक सोबत न घेता वाळू माफिया विरुद्ध कारवाई करण्यासाठी गेलेल्या तहसीलदारांना वाळू तस्कराच्या जमावाने घेरलं. तहसीलदार पोलीस ठाण्यात गेल्यावरती जमाव पांगवण्याची वाट पाहत पोलिसांनी त्यांना तासभर थांबवून ठेवलं. नंतर त्यांच्या तक्रारीवरून जिन्सी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षकावरती निलंबनाची कारवाई करण्यात आल्याने वाळू तस्कर आणि जिल्हा प्रशासनाच्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या घडामोडींमध्ये तिसऱ्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षकावरती खापर फोडण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. तर या कारवाईमुळे चर्चेला उधाण आलंय.
यांना मुरमाची गाडी सोडली, धरली कुठं? याला कुठं धरली ती? हमखास पोलिसांकडे लाख दोन लाख रुपये देके गाडी छुडाई नाही. हा, याचं बी घ्या, गाडीत बसतो, याचं बी घ्या. हा, काय करायचं कर, जेलमध्ये जातो मी. ये वाला भैया हो.
पोलीस पथक सोबत न घेता वाळू माफिया विरुद्ध कारवाई करण्यासाठी गेलेल्या तालुक्याच्या तहसीलदारांना वाळू तस्करांच्या जमावाने घेरलं. गारखेड्यातील विजय चौकात सहा फेब्रुवारीला तहसीलदार मुंडलोक यांनी वाळूचा हायवा पकडला होता. रॉयल्टी नसल्यामुळे मंडळाधिकारी तलाठी यांना बोलावून घेत तो हायवा तहसील कार्यालयात नेण्याच्या सूचना केल्या. हायवा घेऊन जात असताना वाळू माफियांनी मुंडलोट यांचं वाहन सावकार चौक परिसरात अडवलं. त्यांना शिवीगाळ करत पैसे घेतल्याचा आरोप केला. तसेच वाळूचा हायवा पळवून लावला होता. रात्री अकरा ते बारा दरम्यान हा प्रकार घडल्यावरती मुंडलोक हे तक्रार देण्यासाठी जिन्सी ठाण्यात गेले. तेथेही वाळू माफियांनी मुंडलोक यांना घेराव घातला. तहसीलदार पोलीस ठाण्यात गेल्यानंतर जमाव पांगवण्याची वाट पाहत पोलिसांनी त्यांना तासभर थांबवून ठेवलं. त्या दरम्यान तहसीलदार यांनी एका दुचाकीवरती बसून पोलीस ठाण्याबाहेर जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पुन्हा जमावाने त्यांना जाऊ दिला नाही. जमाव उग्र झाला होता. जिन्सी पोलीस ठाण्याच्या आवारात जमाव मुंडलोक यांच्या अंगावरती धावून गेला. त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी ठाण्यात हजर असलेले पोलीस उपनिरीक्षक आणि कर्मचारी प्रयत्न करत होते. त्यांनी तहसीलदार यांना पोलीस निरीक्षक यांच्या दालनात बसवून सहाय्यक पोलीस आयुक्त आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत मोबाईलवरून बोलणं करून दिलं. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मोबाईलवरून दिलेल्या सूचनावरून पोलिसांनी स्टेशन डायरीत नोंद करून पुढील कारवाई केली. ही सर्व घटना पोलीस ठाण्याच्या सीसीटीव्ही मध्ये कैद आहे. जमाव उग्र असल्याने तहसीलदारांनी जाण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना जमावाने जाऊ दिलं नाही. त्यांच्यावरती नशेत असल्याचा आरोप करत त्यांची मेडिकल तपासणी करण्याची मागणी जमावाकडून केली जात होती. तर वाळू माफियांच्या रोषामुळे मुंडलोक यांना स्वतःचं वाहन सोडून काळ्या रंगाच्या खाजगी स्कॉर्पिओ वाहनाने परतावं लागलं होतं. या सर्व घटनेची नोंद अशा प्रकारे स्टेशन डायरीमध्ये करण्यात आली आहे. मात्र या घटनेमुळे पोलीस व महसूल विभागात चांगलाच वाद उफाळला होता. सदर घटनेची वार्ता मुंबईपर्यंत पोहोचली होती. सदर प्रकरण गारखेड्यातील विजय चौकापासून सुरू झाल्याने पुंडलिकनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्याची पत्रव्यवहार जिन्सी पोलिसांकडून करण्यात आला.
तहसीलदार मुंडलोक यांचं वाहन देखील जप्त केलं नसल्याने पोलीस ठाण्यातील स्टेशन डायरीमध्ये नोंद आहे. मात्र सरकारी वाहन जप्त केल्याचा अहवाल मुंडलोक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पाठवला होता. त्याची दखल घेत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पोलीस आयुक्तांना कारवाईचे आदेश दिले. त्यानंतर सोमवारी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी चौकशी करून पोलीस उपनिरीक्षक प्रशांत पालसकर यांच्यावरती कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत तडकाफडकी निलंबित केला. यामुळे वाळू तस्कर आणि जिल्हा प्रशासनाच्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या घडामोडीमध्ये तिसऱ्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षकवर खापर फोडण्यात आल्याची चर्चा वर्तुळात ऐकायला मिळते. शहर जिल्ह्यात वाळू तस्करीबाबत काय परिस्थिती आहे ती सर्वश्रुत आहे. तर ह्या नाट्यमय कारवाईमुळे उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. यामुळे वाळू माफियांसोबत सलोख्याचे संबंध असलेले अन्य पोलीस अधिकारी कर्मचारी देखील सतर्क झाले आहेत. तर वाळूची अवैध तस्करी थांबेल का असा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे. दरम्यान या प्रकरणात पोलीस आणि महसूल हे शासकीय यंत्रणेतील दोन महत्त्वाचे विभाग आमने सामने आले आहेत. महसूल संघटनेने राज्यभर आंदोलनाचा इशारा दिला आहे, तर पोलीस विभागानेही त्यांची बाजू मांडली आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली आहे. या प्रकरणी आता महसूल मंत्री बावनकुळे ऑनलाईन बैठक घेऊन निर्णय घेणार असल्याची माहिती देखील पुढे देण्यात आली आहे. त्यापूर्वी पोलीस विभागाने पोलीस उपनिरीक्षकांवरती निलंबनाची कारवाई केली आहे. त्यानंतर आता मंत्री तहसीलदारांबाबत काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी आज मंगळवारपासून सुरू झाल्या असून परीक्षेच्या पहिल्या दिवशी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी मंगळवारी सकाळी प्रत्यक्ष परीक्षा केंद्राची पाहणी करून विद्यार्थ्यांसाठी असलेल्या सोयी सुविधांची पाहणी केली आहे.